नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण म्हैसगाव ताहाराबाद या शिवारात आलेलो आहे. आता हे इथं ताहाराबाद महिपती महाराजांच्या मंदिराच्या पाठीमागे आपल्याला एक गोट फार्म आहे एक हरदे यांचा. तर त्यांच्या गोट फार्मला आपण आज व्हिजिट करायला आलेलो आहे. खरंच खूप एकदम चांगल्या प्रकारे यांनी गोट फार्मचं नियोजन केलेलं आहे आणि एकदम उत्कृष्ट असा व्यवसाय हे आज करतायत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचा थोडासा परिचय द्या ना आपल्या.
माझं नाव गजानन उत्तम आरते, राहणार ताहाराबाद.
बरं, आपण किती दिवसापासून हा व्यवसाय करता?
याला 6-7 महिने होत आले.
6-7 महिने होत आले. बरं, आता आपल्याकडं कुठल्या कुठल्या जातीच्या शेळ्या आहेत?
माझ्या आता संगमनेरी शेळ्या आहे सगळ्या.
ते सगळ्या संगमनेरी पाठी आहेत ना?
हो, संगमनेरी.
गावरान.
गावरान.
या घरच्या शेळ्यांपासून बनवल्या आहेत का विकत आणले?
विकत आणलेली.
विकत आणल्या. कुठून?
मी साकूर.
साकूर मांडवेच्या तिथून.
हा.
बरं बरं. तर
म्हणजे साकूर मांडवायच्या तिकडे बाजार वगैरे?
नाही नाही, बाजारातून आणल्या, घरगुती घेतल्या.
घरगुती घेतले. म्हणजे तुम्हाला एखादी शेळी आवडली
हा, म्हणून गेलो होतो, सहज गेलो हिंडायला असंच. तिथं, हा.
या हिशोबाने तुम्ही विक्री घेतली.
विक्री घेतली मी.
बरोबर आहे ना? आणि याच्यामध्ये तुम्ही फक्त शेळ्याच ठेवता का बोकडे?
नाही नाही, बोकड बोकड आहे ना.
बोकड पण आहे. म्हणजे तुम्ही त्याचं विक्रीसाठी?
हा, बोकड विक्रीसाठी, शेळ्या आपल्याला घरी आता हे वाढवायच्या.
वाढवायचे आहेत का अजून? आता सध्या तरी तुमचं व्यवस्थित चालू याच्या अगोदर तुमच्याकडे काय म्हणे गाय वगैरे?
हा, व्यवस्थित चालू आहे एकदम. गाया होत्या, गाय.
गायामध्ये तुम्हाला काय जास्त?
गायांमध्ये नाही परवडलं, गाय करायचे नाही आपल्याला.
असं असं. मग आता शेळ्याचं जे बघ तुम्ही एक संगोपन करताय, तर याला तुम्हाला वेळ कसा देता तुम्ही?
वेळ मी काय सकाळ संध्याकाळ.
आणि मग म्हणजे तुम्ही बंदिस्त शेळी पालन आहे काही?
बंदिस्त म्हणजे आई वडील संध्याकाळी बघायच्या आणि मी सकाळी चारा वगैरे टाकून जातो.
हा, हा, हा. म्हणजे तुम्ही चाऱ्याचा अगोदर नियोजन करून ठेवलेलं आहे आणि फक्त तुम्ही आता सकाळ संध्याकाळ आणि दिवसभर आई वडील बघता या हिशोबाने आणि तुम्ही तुमचा व्यवसाय कामा वगैरे जाता.
हा, टोक केलेला आहे संध्याकाळ हा, बघा. मी का कामाला
ठीक आहे. आणि हे बोकडे वगैरे तुम्हाला मग विक्रीसाठी जे आहे ते लोक तुमच्या घरपोच येतात का तुम्हाला असं?
नाही, व्यापारी येते ना.
तुम्ही बाजारात वगैरे त्यांना नाही का?
नाही नाही, बाजारात नाही नेत. नाही नाही.
हा हा. पण तुमच्याकडे आम्ही बघितले तर आपण मित्र आपण यांचा बोकडे कसे आहेत हे यांची क्वालिटी पण बघणार आहे आणि तुम्ही शेळ्या पण बघितल्यात कशा क्वालिटीच्या आहेत आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये बोकडे पण विकतात आणि शेळ्यांचा अजून काय त्यांनी विक्री चालू केली नाही, कारण त्यांना अजून थोडासा वाढवायचं बरोबर ना?
वाढवायचं आपल्याला, वाढवायचं.
चांगली गोष्ट आहे.
चला आपण शेळ्यांची एकदा पाटींची क्वालिटी वगैरे बघू. एकदम अशा तंदुरुस्त सर्व पाठी आहेत या. आणि आता हे सर्व पाठीच आहे ना?
हा, सगळ्या पाठीचे.
असं असं. एकदम तंदुरुस्त पाठी आहे, एकदम क्वालिटी, एकदम एक नंबर क्वालिटीच्या पाठी सगळ्या.
आणि ह्या ज्या जुन्या शेळ्या आहेत तुमच्या, तर यांच्या उत्पन्न कसं राहतं? एक बोकड किंवा
दोन, एक दोन बोकडे शेळी आहेत, दोन करडाची शेळी.
कमीत कमी दोन तरी देतच असते नाही का?
दोन दोन देते.
आणि आता ह्या
तर मित्रांनो, आता आपण त्यांच्या पाठी तर बघितल्या, आता हे बोकडेच बघू आपण. आता हे सर्व बंदिस्तच असतात का कायम?
हो, बंदिस्त बंदिस्त.
हा कुठल्या जातीचा आहे?
हे आपला गावरान मधलाच आहे, म्हणजे हे झालेला आहे तो, काय माहिती, क्रॉस मधला आहे.
क्रॉस ब्रीड. हा हा. आणि याच्यातले सिरोही कुठला बोकडे?
त्या काय तो आहे.
सिरोही.
हा.
आणि हा कुठला आहे?
ह्यो क्रॉस मधलाच आहे.
क्रॉस ब्रीड आहे ना.
हम्म.
बाकी या सगळ्या संगमनेरीच आहे ना?
हा, हे संगमनेरी, संगमनेर ते कोणाच आणलेले आपण.
मित्रांनो, एक नंबर उत्कृष्ट क्वालिटीचे बोकड यांच्याकडे उपलब्ध आहेत. आता हे सर्व विक्रीसाठी आहे की विक्री असं असं असं
हा, विक्रीसाठी काही हे ठेवणार आपण घरी शेळ्यांना. हम्म.
तुम्ही चाऱ्याचं पण नियोजन भारी केलंय, म्हणजे
विक्रीसाठी.
नाही नाही, मी दोन्ही टाइम राहतो माझ्या लिंबाचा पाला.
वरती बांधायचे लिंबाचा पाला वगैरे खातात.
चारा कुठला कुठला यांना वापरता आता?
याला सुबाबळीचा पाला, कुट्टी, असंच रानातला चारा आपला शेतीतला.
हा.
आता खाद्य आहे ना, पेंड आहे, मका बारडा.
आणि खाद्य? हा,
हा हा.
असं असं.
परत या तुमच्या जे बोकडे आहेत हे आता किती दिवसाचे झाले असतील अंदाज?
आता हे साधारणतः हे बोकडे ना मी आणले तेव्हा आहे ना 2.5-3 महिन्याचे होते.
हा. तुम्ही बारीक म्हणजे छोटे छोटे आले होते आणि हे तुमच्याकडे येऊन एवढे तंदुरुस्त मोठाले केले नाही का?
हा, बारखले, हा बारखले आणले. हा, मोठले केले मी ते. हा, म्हणजे माझ्याकडे आता 3-3 3.5-3 महिने झाले
हम्म हम्म.
हा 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 हा
असं.
हे किती किती महिन्याचा बोकड आहे हा?
ह्यो असं ना आता तरी 6 महिन्याचा असं, पहिला जसा घेतला तेव्हा आपण 3 महिने, ना आता जात काय 3 3.5 महिने, म्हणजे 6 6.5 महिन्याचा करडू आहे.
हा. तर मित्रांनो,
हे
एकदम उत्कृष्ट क्वालिटीचा बोकड आहे मित्रांनो हा. आणि सर्वच आपण बघू शकता, सर्वच बोकडे एकदम चांगल्या प्रतीचे आहेत.
आणि आणि दुसरी गोष्ट आहे की आता तुम्ही याचं विक्री व्यवस्थापन जे करताय, आता हे जर कोणाला खरेदी करायचे असते तुमचे आता हे क्वालिटीचे जे आहे ते तुमच्याकडे बोकडे, तर तुम्ही हे विक्रीसाठी जर कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही देणार ना?
हा हा पुढे हा चालेल ना. हा, देणार ना.
चालेल.
तर त्यासाठी आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
माझा नंबर 7972055492.
तर मित्रांनो, हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हे ताहाराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी हा गोट फार्म आहे. आणि जर आपल्याला बोकड पाहिजे असेल किंवा आपण आता पाठीचं पण चालू करणार ना विक्री, हा पाठी वगैरे पाहिजे असेल तर दादांना कॉल करा.
हा, पाठीचं पण.
नक्कीच आपल्याला चांगल्या प्रतीच्या पाठी मिळतील आणि चांगल्याच प्रतीच्या शेळ्या मिळतील नक्कीच. यांना जे यांचं व्यवस्थापन वगैरे बघितलं तर खूप छान आहे. दुसरी गोष्ट, आता आपण जो चारा आहे तर चारा सगळा घरचाच आहे की काय विकत, मका कुट्टी वगैरे सगळं घरचीच असते ना?
हा, घरचाच नाही, घरचाच घरचाच. हा, हे घरचीच आपली. हम्म.
बाकी घास वगैरे असतो का ना?
हा, विकत घेतो ना घास मी उन्हाळ्यात.
घास विकत घेताय ना?
हा,
पाण्याचं नियोजन कमी असून सुद्धा ह्या ताराबादच्या शेतकऱ्याने इतकं मोठं उद्दिष्ट हाती घेऊन आणि त्याचं पण तुम्ही बघताय तर त्याचं एक फळ म्हणजेच असे बोकडे, त्यानंतर तुम्ही बघितले अगोदरच्या याच्यात पाठी वगैरे एकदम क्वालिटीचा माल तयार केलेला आहे. आणि याच्यासाठी कष्ट पण भरपूर आहे का दादा?
कष्ट भरपूर आहे, कष्ट आहे, पण हे शेळ्यांचं म्हणजे बिझनेस एक नंबर आहे.
कष्ट पण आहेत कारण त्यांचे हा
गायांपेक्षा नक्कीच एक नंबर आहे ना.
गायांपेक्षा एक नंबर आहे गायांपेक्षा.
आजच्या
मित्रांनो, हा एकदम माळ रानावर यांनी व्यवसाय चालू केलेला आहे. बाकी म्हणजे इकडे असं खूप पाण्याचं वगैरे काही जास्त सोर्स नाही, तरी पण एकदम चांगला बिझनेस यांचा चालू आहे आज रोजी.
नाही नाही, पाण्याचा एवढा सोर्स नाही आम्हाला.
व्यवस्थित चाऱ्याचं नियोजन किंवा बाकीचं खाद्याचं वगैरे नियोजन हे एकदम उत्कृष्ट प्रकारे करतायत आणि चांगला गोट फार्म चालवतायत ते दादा.
आपल्या शेतकरी बांधवांच्या मुलांना म्हणजे ज्यांचं आता शिक्षण वगैरे झालेलं आहे परंतु त्यांना काही कामकाज नाहीये, तर त्यांना हे बिझनेस करण्यासाठी हा गोट फार्मचा शेळ्या पालन.
हा हा तर हे बिझनेस चांगला आहे एकदम भारी. एक एक आणायचा, दोन दोन आणायचा, जसे भांडवल असेल तसं.
हा हा हा
तसं छोट्या व्यवसायातूनच तुम्ही मोठे झाले, तसे तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना काय तुम्ही सांगू शकता काही कसं?
पण हे बिझनेस हा शेतकरी बांधवांचं असं आहे म्हणजे आता जर त्याचं मनावर आहे, ज्याला ते पास होईन व्यवसाय तो करतोय.
हा
आता मला हे व्यवसाय पास झालाय, मी केलाय आज ऑलरेडी.
बरोबर. हा, परंतु तुम्हाला आता असं नाही का तुम्हाला त्याच्यातून काही वाटतं का नाही आम्ही चूक केली?
नाही नाही, याच्यात 100% निम्म्याला निम्म भेटत आहे, निम्म्याला निम्म.
100%. हा
आज ऑलरेडी मला निम्म्याच्या पेक्षा आता पैसे भेटू राहिले, पण मी देत नाही.
असं.
हा बरोबर बरोबर.
असं आहे.
म्हणजे एकंदरीत हा तुम्हाला व्यवसाय करण्यासारखा आहे.
बिझनेस चांगला आहे, हा करण्यासारखा आहे.
आज रोजी आपल्याकडं किती शेळ्या आहेत सर्व मिळून?
माझ्याकडे आता 16 पाठी आणि 11 बोकडी आणि 2 कोकरं आहे मोठाले.
असं असं.
हा
तुम्ही एकदम व्यवस्थित नियोजन केलेलं आहे आणि तुमचे जे माल पण आहे, जे आपण म्हणतो बोकडे, ते क्वालिटीचेच आहे आणि तुमच्या शेळ्या पण क्वालिटीचे आहे.
हा नाही नाही, क्वालिटीच.
तर मित्रांनो नक्कीच तुम्ही या, तुम्हाला भेट द्यायची असेल तरी तुम्ही येऊ शकता आणि तुम्हाला विकत घ्यायचे असतील तरी तुम्ही नक्कीच आपला कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे अगोदर, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि तुम्ही नक्कीच क्वालिटीचा माल आणि तुम्हाला शेळीपालन करायचं जर असेल तर नक्कीच तुम्ही यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. विक्री व्यवस्थापनाची पण सुविधा केलेली आहे सरांनी आणि आपल्या बोकडे वगैरे तुम्ही जर लागवडीसाठी जरी लागत असतील तर तुम्ही नक्कीच घेऊन जा, म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला हा व्यवसाय काही करायची व्यवस्थित करण्यासाठी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन मिळेल याच्यातून.
आता हे व्यवसायाचं जे आर्थिक गणित आहे तर वार्षिक आपल्याला किती नफा वगैरे यातून मिळू शकतो, काय अंदाज आहे?
आता मी ना साधारणतः 3 महिन्यात म्हणजे मी ना जस काय मी 50,000 रुपये गुंतवली.
हम्म. असं असं.
50,000 रुपये 50ला 50 मला आज ऑलरेडी भेटू राहिले.
हम्म.
पण हा 3 महिन्यात 50ला 50
3 महिन्यात ना? असं असं.
बरोबर.
म्हणजे दामदुप्पट.
म्हणजे खाद्यपिद्य सगळं धरून ना 50ला 50.
हा, सगळं म्हणजे
हा हा,
हा सगळं सोडून 50,000 रुपये फिक्स राहते मला.
सगळं सोडून 50,000 रुपये तुम्हाला प्रॉफिट मिळतंय ना? असं असं.
म्हणजे अजून तरी तुमचं एवढं जास्त काही शेळ्या नाही तरी तुम्हाला त्यातून 50ला 50 भेटताय आणि ते पण फक्त 2 ते 3 महिन्यामध्ये.
हा जास्त नाही, 50ला 50 भेटू राहिले मला 3च महिन्यात.
बरोबर ना?
हम्म
म्हणजे नक्कीच मित्रांनो
म्हणजे छोट्या मोठ्या नोकरीला हा व्यवसाय कधी पण
100% चांगला आहे.
100% चांगलंच
हा जडच आहे. हो हो हो. खूप चांगल्या पद्धतीने आपण हा व्यवसाय करताय. नियोजन पण चांगलं आहे, चारा व्यवस्थापन पण चांगलं आहे आणि जे आपल्याला शेळ्यांच्या जातीतली वगैरे माहिती आहे ती पण भरपूर आहे असं आमच्या लक्षात आलंय.
हा भरपूर आहे.
दुसरी गोष्ट, ज्या आता हे संगमनेर शेळ्या वगैरे आहेत तर त्या आम्ही काही ठिकाणी बघितल्या तर त्यापेक्षा आपली क्वालिटी एक नंबर वाटली, एकदम व्यवस्थित, खूप छान वाटलं आपल्याकडे येऊन
आहे, एकदम चोपडी.
चल
आणि आपल्याला भेटून.
नमस्कार,
नमस्कार, आपल्याला भेटून खूप आनंद झाला आणि मित्रांनो तुम्ही नक्कीच तुम्ही कॉल करू शकता आणि तुम्हाला जर बोकडे वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच सरांना कॉल करा. नंबर वगैरे तुम्हाला भेटलेल्या लिंकमध्ये आपण टाकणार आहे आणि धन्यवाद.
धन्यवाद.